नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या डिजिटायझेशनच्या युगात सोशल मीडिया हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक झाला आहे. Facebook, Instagram, WhatsApp, Telegram, YouTube, Twitter हे सर्व आपण दररोज वापरतो, पण किती सुरक्षितपणे? आपण जर शेअर करत असलेली माहिती, प्रोफाईल्स, फोटो, ओळखी हीच माहिती कुणाच्या तरी फसवणुकीसाठी वापरली जात असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोशल मीडियावर 10 प्रमुख धोके आणि त्यांच्यापासून वाचण्यासाठी 10 आवश्यक उपाय. सुरक्षित रहा, सजग रहा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कधीही तुमचा मोबाईल नंबर, पत्ता, Aadhaar card number, PAN card, ओळखपत्र सोशल मीडियावर शेअर करू नका. वैयक्तिक फोटो पब्लिक ठेवल्यास ते चुकीच्या लोकांकडे पोहोचू शकतात. सायबर गुन्हेगार अशा माहितीचा गैरवापर करून तुमचं बँक खातं हे रिकामं करू शकतात. सोशल मीडिया अकाउंटची प्रायव्हसी सेटिंग्स फ्रेंड्स ओनली किंवा प्रायव्हेट ठेवा. अनोळखी लोकांच्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका. तुमचं प्रोफाईल पब्लिक असल्यास कोणतीही माहिती सहजपणे कुणालाही मिळू शकते. जर कोणी अयोग्य भाषा, धमकी किंवा छेडछाड करत असेल तर ब्लॉक करा किंवा रिपोर्ट करा. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपवर ही फीचर्स उपलब्ध आहेत किंवा CyberCrime पोर्टलवर तक्रार देखील तुम्ही करू शकता. अनोळखी व्यक्तींशी व्हिडिओ कॉल टाळा. स्क्रीन रेकॉर्डिंग करून ब्लॅकमेलिंगचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. कधीही तुमचा चेहरा, आवाज, शरीर यांचा गैरवापर होऊ शकतो. आजकाल अनेक लोक खोट्या नावाने, खोट्या फोटोने किंवा बोगस प्रोफाईल बनवून लोकांना फसवणूक करत आहे. जर एखादी प्रोफाईल तुम्हाला संशयास्पद वाटली तर संवाद करू नका. त्यांच्या लिंक किंवा फाईल्स क्लिक करू नका. यामध्ये व्हायरस किंवा ट्रॅकिंग कोड असू शकतो. भारत सरकारने cybercrime.gov.in हे अधिकृत पोर्टल सुरू केलं आहे. जर कोणी तुमच्या परवानगीशिवाय तुमचा फोटो, व्हिडिओ शेअर केला असेल तर थेट तक्रार दाखल करता येते. प्रत्येक राज्यामध्ये सायबर सेल कार्यरत आहेत, त्या ठिकाणी देखील मदत मिळते. महिलांसाठी 1091 ही 24/7 हेल्पलाईन आहे. सायबर सेफ्टी कार्यशाळांमध्ये भाग घ्या. शाळा, कॉलेज, ग्रामपंचायतींमध्ये अशा सेमिनार्सला उपस्थित राहा. तुम्ही किती अपडेट आहात यापेक्षा महत्त्वाचं आहे तुम्ही किती सजग आहात. काहीच माहिती नसलेल्या व्यक्तींना तुम्ही काय शेअर करता हे लक्षात ठेवा. OTP, bank details, password हे काहीही कोणी मागितल्यास देऊ नका. सोशल मीडिया सुरक्षित आहे, पण वापरणाऱ्याने सावध राहिलं पाहिजे. तुम्ही तुमच्या कुटुंबियांना आणि विशेषतः मुलांना याबाबत योग्य माहिती मिळवणं खूप आवश्यक आहे. हाच उद्देश आहे खबर लाईटचा, जनजागृती आणि सुरक्षितता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आपली सुरक्षा आपल्या हातात. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.